तर हॅलो नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि ना आज मी भरपूर जेवण बनवलं, पाहुणे यायचे म्हणून. आता घेते पापड तळायला, बघू शकता. आणि पापड आणि भजी राहिलेत माझी करायची, तळून घ्यायचे राहिलेत. बाकी सगळं माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता भजी आणि पापड तळायचे. तर पहिल्यांदा मी पापड तळून घेते है ना. हे पापड ना मी कॅन्टीनमधून आणले होते, घरून घरी पण बनवते मी, संपले सध्या. आणि त्या दिवशी कॅन्टीनला गेले होते साहेबांच्यावर, तर पापड घेऊन आले. तर कुणी आलं तर असं काम येतं एकदम असं फ्राय करायला आहे ना. तर मला आज अचानक आलं, त्याच्यामुळं आता पापड मला पण बनवायचे ते उन्हाळ्याचे. कुणी आपल्या घरी आलं तर लागतात ना तळण करायला. कुरडा पापड मी घरीच बनवते, आपल्याला वर्षभर पुरेल असं ना. छानपैकी असे पापड मी तळून घेते आहे की नाही. आणि भजी पण तळायचे आहेत. तर <clears throat> सगळे पापड झाले माझे तळून, हो का किती छान दिसत आहेत. आणि हे विकतचे पापड होते, लिज्जत पापड मी कॅन्टीनमधून जे आणलेले. आणि पापड तळून झाले तर आता मी पकोडे तळायला घेते. आणि फक्त हे कांदे भजी आहेत, कांद्यापासूनच बनवलेत, जास्त ह्यात पाणी वापरायचं नाही. तर बघा आता मी हे कसे होत आहेत बघूया आपण, करूया. आणि छोटे छोटे सोडायचे, कारण ना फुगतात खूप आहे. आणि एकदम फास्ट गॅस केला ना मग आतमध्ये कच्चं राहतात, त्यामुळे मिडियम गॅसवर आपल्याला पकोडे करायचे आहेत. आणि आमच्यात आज पाहुणे यायचे आहेत, माझे मामा यायचे आहेत, त्यांच्यासाठी मी जेवण बनवले. भरपूर काय काय केलं मी, वरण केलं त्यांच्यासाठी, कारण ते नॉनव्हेज वगैरे खात नाहीत मामा, त्याच्यामुळं ना मी असं व्हेजच बनवलं. आणि आज गणेश चतुर्थी पण आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही आहे. तर मी मटर पनीर बनवलं त्यांच्यासाठी, छानपैकी वरण पण बनवलं, तुम्हाला दाखवते आता मी. परत साहेबांनी श्रीखंड पण घेऊन आलेत. त्याच्यानंतर आता पापड तळलेत, हे भजी सगळं बनवून झालेलं आहे. भात पण झाला आहे बनवून माझा. आपल्याकडे शाकाहारी जेवण म्हणल्यावर सगळं लागतं है ना, नुसतं शाकाहारी एक दोन आयटम नसतात. आणि चपात्या पण बनवून झाल्यात. पुऱ्याच बनवायच्या त्या, पण ते मामा ऑइली जास्त खात नाहीत, त्याच्यामुळे मग पुऱ्या नाही बनवल्या, मी चपात्याच बनवल्या त्यांच्यासाठी. आणि साहेबांना पण अडीच वाजता ड्युटीला जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं लवकर करून घेते आता, आणि ते पण जेवण करून जातील जॉबला. किती छान फुगल्यात, तुम्हाला दाखवते भजी आधी.
है ना. असं एकदम ना बारीक गॅसवरती, मीडियम गॅसवरतीच असे तळायचे, फुगतात भरपूर. त्याला जास्त असं ना फास्ट गॅसवर करायचे नाहीत, मग ते काय होतं आतमध्ये कच्चं पीठ राहतं आणि कुरकुरीपणा येत नाही त्याला. खूप स्वयंपाक केला मी, तुम्हाला दाखवते. ह्या साईडला ना बघू शकता मटर पनीर केले है ना, कसं दिसते, छान दिसते ना. चपात्या बनवून झाल्या तिकडे डब्यात. इकडं वरण झालं आहे बनवून, बघू शकता है ना. भरपूर काय काय बनवलं आहे मी. आणि कोणी यायचं म्हणल्यानंतर खूपच गडबड सकाळपासून ना माझा स्वयंपाकच चाललेला. तरी पण मी अकराला स्टार्ट केलेलं, मला दीड तास लागला स्वयंपाक करायला एवढं सगळं. मी खूप पटपट बनवलं आणि सगळं किचन पण क्लीन करून घेतलं. नाहीतर कुणी यायचं म्हटल्यानंतर आपल्याला ना मग असं एकदम मला किचनमध्ये राहणं असं भांड्याचं वगैरे आवडत नाही, जास्त असा पसारा पडतो ना. आता सगळं झालं, फक्त जेवायचं राहिले. तर आता आम्ही जेवून घेतो, पाहुणे आले घे ना. तर माझी पकोडी कशी वाटली बघा है ना. तर आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया ना, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय.